कुठे?
तू तर उठला रे बाबा. हम्म?
हम्म. <laughs> मोबाईल मध्ये घे ना एक शॉट.
कसं जायचं आता आई बाबांनी?
असं चार्जिंगच नाहीये त्याला.
आहे ना तसं. Bye bye.
गेला पाहिजे माझा.
नाही, माझं असं काही नाही.
का बरं असं काही नाही.
असं आहे म्हणून तर अजून बड्डेचा गेला नाहीये.
तुला एवढं मोठं
मग काय चौदा तारखेचं.
शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या स्टोरीज दोन जण बसतात आणि नमस्कार मंडळी, आम्ही दोघांच्या एका नवीन कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज खूप दिवसांनी मी ब्लॉग करतोय. याच्या आधी शुभांगी खूप जास्त बोलायची, पण आजचा ब्लॉग मी पूर्ण करणार आहे. ही आहे पावसाळ्यातली पहिली ट्रेक. तुम्ही बघितलं, युग उठून गेला होता, तर आम्ही त्याला घेऊन नाही जायचं म्हणून ठरवलं, कारण की पाऊस खूप चालू आहे. आई आम्हाला घेऊन जाऊ देत नव्हती. मी तर म्हणत होतो चला घेऊन जाऊ त्याला, पण म्हणजे जाऊ तो अजून लहान आहे, पुढच्या ट्रेकला पुढच्या वर्षी तो अजून थोडा मोठा येईल तेव्हा घेऊन जाऊ. आम्ही निघालोय सगळ्यात इझी आणि सिम्पल ट्रेक, जिथं मी बऱ्याच वेळेस गेलेलो आहे. शुभांगी पण आम्ही एकदा गेलेलो आहे, पण अभिषेक अजून एकदाही गेलेला नव्हता आणि श्रद्धाही एकदा याच्या आधी गेले नव्हते, म्हणून आम्ही आलोय. आता चाललोय सिंहगडला. चला मग जाऊया. काही नाही, गाडीवरती पर्यंत जाते, थोडंसं तिथं फिरू. घरी पोरं बाळ आहे म्हणून लवकर यायला लागणार आहे. आम्ही आता इथं थांबलोय नाश्त्याला. इथे एक फूड कोर्ट आहे, खेड शिवापूर मार्गे आम्ही चाललोय. तर बघा, चला. इथे मागे सोमेश्वर, इथं मागे सोमेश्वर भेळ आहे.
माझं त्याच्यापेक्षा भारी आहे म्हणून पेक्षा माझं मापच नाही.
<laughs> मागे सोमेश्वर भेळ आहे, तिथून आम्ही मस्तपैकी मटकी भेळ ऑर्डर केलेली आहे. खाऊन बघा, खूप छान असते. मी याच्या आधी खाल्ली एकदा. यस.
निघालो तशी तर आम्हाला भूक लागली, नाश्ता केला मस्त आणि तिथून आता आम्ही पोहोचलोय सिंहगडला. एंट्री केली. तर लास्ट आम्ही सिंहगडला आलो होतो जेव्हा माझं आणि आमचं लग्न ठरलं होतं आणि आम्ही प्री वेडिंगसाठी इथे आलो होतो. आणि त्यानंतर आता फाईव्ह इयर्सनी इथं आलोय. छान वाटतंय, मस्त वातावरण आहे. बापरे थंडी, सुंदर.
<laughs> आधी गडावरती पोचल्यावरतीच पावसाने छान स्वागत केलेलं आहे मस्तपैकी.
आणि आम्ही आल्यावर स्वागत केलंय मस्त.
<laughs>
त्यावेळेस नव्हता पाऊस.
तुमच्यापैकी कोणी कोणी किल्ला पाहिला याच्या आधी?
आम्ही ती रील केली होती लोहगडवरती, पाचशे गेलेली आहे ती.
काय काय हो, कुठं चालले?
तुम्ही guys
हे बघ, तिथे एक फोटो काढलेला आपण, इथे व्हिडिओ घेतलेला आहे.
आमच्या सगळ्या प्री वेडिंगच्या आठवणी जाग्या होता ते.
हे धुकं बघ. तिथे एक शॉट घेतलेला असं टाळी मारताना, दगड मारताना.
चला
is called hundred percent function zero aesthetic.
अबे हे त्यांनी ओढायला लावलं तर ओलं होऊ द्यायची टोपी तशी हे झाली, माझी टोपी खाली
हा
ए तोंड
काढ ना डोक्यावरून, डोक्यावर काय ठेवलंय ते अनकम्फर्टेबल तुला.
नको राहू दे त्याला, ओलं
बा होडलं ना असं प्रॉपर, मग डोक्यावरून काढून घे.
पण डोकं केस ओले होतील ना रे, मग काय उपयोग आहे मग.
होऊ दे ना मग, येईल बस येईल थोड्या वेळाने, तो घेऊन जाईल शाळेत. त्यांच्या <laughs> डबा घेतलाय ना?
डबा नाही दिला आईने, पाणी बॉटल पण नाही दिली.
नाही, मला नाही जायचं.
तर आपण आता इथे पुणे दरवाजाकडे,
लोकमान्य
ते तिकडे झुंजार बुरुज आहे, तो कलावंतिनीचा बुरुज आहे.
मी नव्हतो माहिती, लोकमान्य टिळक निवास आहे इकडे. तोफखाना.
तुम्हीच खरं गड एन्जॉय करताय राव, जमलं तुम्हाला.
उगाच टोमणा मारतोय तो.
दोन झाडं दिस.
अगं आमचे हात ओले शिवाय कसा येईल फोटो?
हे उघडत नाही,
जाऊ दे सोड,
हे उघडतच नाही ना ते.
मी करून देते ओपन.
उघडला उघडला.
वरती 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 बघ.
मग हे त्याच्यात पण ओलं झालंय,
हां
फोटो का व्हिडिओ?
हे आजचं पण ओलं झालंय.
नीट घे फोटो, नीट घे फोटो, फोटो नीट घे, पटकन घ्या, पाऊस चालू आहे ना.
मागून येऊ?
तुला इकडे बघावं लागेल मग.
हा तुला अभिकडे बघा,
तिकडे बघून काय होणार? हा
<laughs>
येऊ का?
कामाना.
स्लो करून टाकू सध्या.
घे अभि,
वन टू थ्री.
गो.
अरे हो ना.
अगं हो ग, वन टू थ्री, हो होऊन जाऊ द्या.
हा हा
हां
ही शूटिंग वाली नाही, ॲरो शूटिंग.
हां बंदुकी,
बंदूक होती काय ॲरो?
मग बंदुकी ॲरो, त्यावेळेस पण बंदुकी असायच्या ना.
काय फोटोग्राफर, तू काय फुकटचे पैसे घेतो का? का रे? हा घेतली बोल.
आणि आम्ही आलो, मी आणि श्रद्धा नावाला एक रील करायची होती, त्याच्यामुळे आम्ही मस्त छोटे छोटे शॉर्ट्स घेत होतो. आनंदही घेतला वातावरणाचा, खूप सुंदर वातावरण आहे. आणि बरं झालं युगला नाही आणलं आम्ही, कारण पाऊसही चालू होता आणि तो आईंकडे छान राहतो, त्यामुळे काळजी तर नाहीच आहे. आणि आम्ही लोहगड गेलो होतो लास्ट, आणि त्यानंतर आत्ता सिंहगडला आलोय. तर तिथल्या व्हिडिओजची आठवण झाली आणि आम्ही तशीच व्हिडिओ आत्ता घेतलेले आहेत, तुम्हाला ते पण बघायला मिळतील. कसं वाटतंय रोहित?
एक नंबर. मला कुठल्याही किल्ल्यावर जायला आवडतो तो.
येस. आणि आम्ही रोहितकडनं हिस्ट्री ऐकत ऐकतच येतो. आम्ही कोणी तेवढे हिस्ट्रीचे आम्हाला लक्षात नाही राहत, रोहितच्या सगळं लक्षात राहतं. आणि इकडे हे कपल, येस, मस्त वातावरण आहे खरंच सुंदर.
पण तुम्ही व्हिडिओ करताय.
लवकर यायचं, सकाळी गर्दी नाही मिळत, लवकर यायचं लवकर निघायचं, ताणच नाही.
हा, आणि तुम्ही जर अजून तानाजी चित्रपट नसेल पाहिला तर नक्की बघा. हिंदीमधला पण बघा, मराठीतला पण बघा. मराठीतला खूप छान आहे, अप्रतिम बनवलेला आहे, तर नक्की बघा. वादळी वारा आलेला आहे, खूप भयंकर वादळी वारा आलेला आहे. खूप भयंकर, खूप भयंकर वारा येऊन गेला आता. भयंकर वारा चाटून गेला आम्हाला एकदम. डेंजर वारा चाललाय बघा. आज लिटरली इतका डेंजर वारा.
तर आम्ही एका ठिकाणी थांबलो, भजी वगैरे खाल्ली आणि आज डाएटचा रोहितचा चीट डे झालेला आहे, त्यामुळे त्याला डबल काम करावं लागणार आहे त्या गोष्टीसाठी.
सांगितलं ओ दादा,
आणि तुम्हाला म्हणतोय व्हिडिओमध्ये सांगू नको, डायटिशियनला कळून जाईल.
उद्या उद्या उपास आहे.
Liquid day, liquid day, liquid day आहे, लिक्विड डे.
उद्या उपास आहे. उद्या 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 उपास आहे. उद्या एकादशी,
उद्या एकादशी आहे प्रॉपर.
<laughs> एकादशी दुप्पट काशी.
नाही, एकच वेळा काही
आम्ही घरी चाललोय आता, दहा साडे दहा साडे दहा वगैरे वाजले असतील.
एकादशी एक खाशी. अकरा.
खूप सुंदर वातावरण आहे, लवकर यायचं. मस्त शॉर्ट बट स्वीट आमची छान ट्रेक झालेली आहे छोटीशी, आणि निघालोय आता मस्त.
लाईट पूर्ण वेळ चालू होता.
नाही.
तुम्ही किती वर्षापूर्वी आले होते? पंधरा. तेव्हा लग्न नव्हतं झालेलं तुमच्या दोघांचं?
नाही, पंधरा नाही, पंधरा दोन पंधरा मध्ये दहा
पंधरा नाही, दहा वर्ष,
दोन हजार पंधरा मध्ये दहा
वर्ष झालं, एक्झॅक्ट
दहा
वर्ष
दहा वर्ष.
वर्षापूर्वी.
लग्न नव्हतं झालं ना, पण दोन हजार
नाही
दोन
पंधरा जॉबलाच
नाही, हा
आमचं लग्न
लागलो होतो आपण जस्ट.
हा.
जस्ट जॉब लागलो होतो आणि मी हिल्सवर आले होते, हिल्सवर हिल्सवर पूर्ण चढलेली आहे.
आणि अभि हा हा हिल घातलेली होती, असा काही प्लॅन नव्हता तुझा.
पूर्ण हिल्सवर मी सिंहगड केले.